मी विनंती करतो शिवाजी बंडगर गुरुजी यांना.
मराठी भाषा गौरव दिनाच्या मनपूर्वक सर सर्वांना शुभेच्छा. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा पंढरपूर विचारपीठावरील सर्वच मान्यवर रसिक मायबाप हो. आवडी हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टीपुढे तू ऐसाची राहे, जो मी तुझं पाहे पांडुरंग. ज्या पांडुरंगानं भगवत भक्तीच्या मार्गातून मराठी भाषा समृद्ध केलेली आहे, म्हणून सर्वांना पंढरीच्या नगरीमध्ये आपला सर्वातर्फे विठ्ठल रुक्मिणीला अभिवादन. आणि माझी कविता, कारण मौखिक रूपानं तुम्ही आम्हाला दिलेलं आहे भक्तीचा, वारीचा आणि या साधू संतांनी पेरलेल्या विचाराचा आणि मायमावल्याने जात्यावर दळण कांडण केलेलं असेल ते तुम्ही दिलेला वसा आहे. काशी केली वनारशी केली तरी कपाळाची किटकिट नाही गेली. मी कुठला आहे? सांगोल्याचा आहे. काय डोंगार काय झाडी, सासूच्या हातात सोन्याची नाडी. मलाही माझंही व्यवस्थित आहे, तुमचंही व्यवस्थित आहे. प्रश्न तुमच्या माझ्या सर्वांच्या घरातला आहे. कविता नीट ऐकली तर तुमच्या घरातलं भांडण नक्की मिटेल. कवितेचं नाव आहे, शीर्षक आहे, म्या नांदायचं का नाही. हसू वाटलं तर हसायचं. आमच्या आत्याबाईचं असंच आहे आणि तुम्हीच सांगा म्या नांदायचं का नाही. आमच्या आत्याबाईचं असंच आहे आणि तुम्हीच सांगा म्या नांदायचं का नाही. येरवाळी उठली तर कामाचा दिवा टोचून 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 बोलते त्या मला. येरवाळी उठली तर कामाचा दिवा टोचून टोचून बोलते त्या मला. जरा दिरंग झाला तर म्हणते त्या, काय अक्कल आहे का तुला? सकाळचा चहा कसा बी करा, नावं ठेवल्या बिगार नाही त्या घोटत. सकाळचा चहा कसा बी करा, नावं ठेवल्या बिगार नाही त्या घोटत. आणि मी नुसता एकच घोट घेतला हो, मलाच म्हणते ते बसले की बशी चाटत. आमच्या आत्याबाईचं असंच आहे आणि तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही. स्वयंपाकाला कमी जापा लागला जाळ तर इस्तो होऊन महाग लागते त्या. स्वयंपाकाला कमी जापा लागला जाळ तर इस्तो होऊन महाग लागते त्या. आणि तुझ्या आईनं असंच शिकवलंय का म्हणून माझ्या नाकात काटकं घालते त्या. सुगुरणी वनी रांधलं तरी बी म्हणते त्या आळणी वचक चवना धऊ, फळाक पाणी ढबाळ ढवू. समद्याच झाल्यावर मी नुसता पापुडा मोडला हो. समद्याच झाल्यावर मी नुसता पापुडा मोडला तर मलाच म्हणते त्या कोपरा पत्तर वागाळी येऊस तर कवाच्या कवा बसले की हादडत. आमच्या आत्याबाईचं असंच आहे आणि तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही. घरी दारी तळ्यात मळ्यात समधी कामं माझ्याच गळ्यात. घरी दारी तळ्यात मळ्यात समधी कामं माझ्याच गळ्यात. किती बी करा मरमर मरा तिरकुस तुंबा लय बाई तरा. हे नाही केलं ते नाही केलं ते नाही केलं हे नाही केलं, माझ्याच मागं सोडते ते भुंगा.
जरा शिनलं दुनलं, अंग टाकलं आडवं, मलाच म्हणते आ हा गे गतकाळी गंगा. आमच्या आत्याबाईचं असंच आहे. परिचारक सर ऐकताय ना? नाही म्हणजे अध्यक्षाच्या परवानगीने हे सगळं चालू आहे. आमच्या आत्याबाईचं असंच आहे. आणि तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? हे आता तुम्हाला ओळखू आलं. हा, टीव्हीचा खेळ आणि खेळातल्या बायका आपल्यातल्या नव्हत्या, तिकडल्या. टीव्हीचा खेळ आणि खेळातल्या बायका आणि त्यातल्या सासूचा आत्याबाईला पुळका. टीव्हीचा खेळ आणि खेळातल्या बायका आणि त्यातल्या सासूचा आत्याबाईला पुळका. सुनाला कसं लोळवलं आणि इनीला कसं खेळवलं, शेजारणीला तोंड भरून बोलते त्या आणि माझे बी उकाळ्या पाकाळ्या चार चौघीत सोलते त्या. अहो कवा तर मी टीव्ही बघितला, कवा तर मी टीव्ही बघितला तर मारक्या म्हशून्य वटारत्या त्या डोळं आणि तोंडानं बुट्ट बुट्ट बुट्ट. अगं तुझं तोंड कर की काळ. आमच्या आत्याबाईचं असंच आहे. आणि तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? नवऱ्याला दोन सबूत बोललं का लगेच म्हणते ते तेवढं बरं येतंय. नवऱ्याला दोन सबूत बोललं का लगेच म्हणते ते तेवढं बरं येतंय. लिहून नेसून नट्टीने नटायला तुझ्या बाच का जातंय? सणासुदीला दागदागिनं गालात हसल्यालं कसलंच नाही बाई पटत. मलाच म्हणते त्या गावभर नट्टीने मिरवायला तुला लाज नाही का वाटत? आ आमच्या आत्याबाईचं असंच आहे. तुम्हीच सांगा मी नांदायचं का नाही? बघता बघता पट्टा पट्टा जवा चिल्या पिल्याने भरला वाटा. बघता बघता पट्टा पट्टा जवा चिल्या पिल्याने भरला वाटा, तवा आत्याबाईचा ढेला झाला काटा.